नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. 1 फेब्रुवारी भागामध्ये विद्यामंती ह्या लोकांची तर कमालच झाली. बघा बघा कुठल्या थराला गेली ती. हिरा म्हणते, आई ते सगळं आठवलं ना माझं डोकं भनभनायला लागतंय. बाब म्हणतात, मी तर सगळं बघितलंय. हिरा म्हणतात, हे टिपिकल जसे सासरचे लोक छळ करतात ना तसं झालंय. तू गप्प बसली ना हेच चुकलंय तुझं. तू पण एक ठेवून द्यायला पाहिजे होती दुर्गेश्वरीला. मी जर असते ना गळाच दाबला असता तिचा. अक्षर म्हणते, हिरा बास. विद्या म्हणते, मला हे कळत नाही ह्या सगळ्यामध्ये अधिपती का कसली भूमिका घेत नाही, ते का बोलत नाही आहे? भेटू दे वगैरे हे मी समजू शकते, पण ते फोन करू शकतात ना अक्षरा. हिरा म्हणते, आई त्यांच्या आईसाहेबांसमोर काही चालतं का त्यांचं? अक्षरा म्हणते, त्याच्याबद्दल आपण आत्ता का बोलतोय? हिरा म्हणते, ताई कारण तू बोलत नाही आहे, तू त्याच्याबद्दल काही ॲक्शन घेत नाही आहे. विद्या म्हणते, तेव्हा अधिपतींनी ॲक्शन घ्यायलाच हवी होती, तुझ्या बाजूने त्यांनी उभं राहायलाच हवं होतं अक्षरा. अक्षरा म्हणते, आई अधिपती तिथं नव्हतेच म्हणून हे सगळं झालं. बाबा म्हणतात, असते तरी काय केलं असतं? त्यांना माहीत नाही का त्यांची आई कशी आहे ती? आणि लग्न करून बायकोला घरी आणलं ना, तिचा मान ठेवणं त्यांचं कर्तव्य नाही आहे का? विद्या म्हणते, बघा ना जीवावर उठले, काय पद्धती ही? हिरा म्हणते, ताई तुझे सासरचे तुझा छळ करतायत तरी तू एवढी गप्प कशी बसू शकते? तू एवढी शांत काय आहे? आणि जुजूंचं तुझ्यावर एवढं प्रेम आहे, त्यांनी स्टँड का नाही घेतला? आणि मला कळत नाही या सगळ्यामध्ये ते होते कुठे? बाब म्हणतात, त्यांना भेटण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला, ही रूममध्ये सुद्धा गेली. त्या दुर्गेश्वरी मॅडम मूर्ख आहेच, पण भुवनेश्वरी मॅडम मला कशा बोलल्या, तुमच्या मुलीला घरी घेऊन जा आणि पुन्हा आमच्या दारात आणू नका. आणि कारण काय, पुन्हा आमच्या दारात आली तर तिच्या वाट्याला हेच येणार. अरे काय ही भाषा, हिची इच्छा नसताना त्या अडाणी मुलाबरोबर हिचं लग्न लावून दिलं. वाटलं चांगली फॅमिली आहे, पण बरं झालं त्या दिवशी गेलो तर कळालं, नाहीतर विद्या अक्षूने आपल्याला कधीच सांगितलं नसतं. बाबांचा आता खूप संताप होतो. अक्षरांती बाबा अधिपती असते तर असं झालंच नसतं. विद्यावंती अक्षू ते असते तर आईच्या विरोधात बोलले असते का? बाबा म्हणतात, नसतेच बोलले. अक्षरांती बाबा बोलले असते, बोलले असते ते. बाबा म्हणतात, तुला अजून त्यांचा एवढा पुळका काय आहे? ती म्हणते, बाबा कारण मला माहिती आहे अधिपती इतरांपेक्षा खूप वेगळे आहेत. बाबा म्हणतात, मला नाही वाटत, खूप भयंकर माणसं आहेत ती. अक्षरा परत त्या घरात जायचा विचार पण करायचा नाही. पण अक्षरा बाबांशी खूप झटते. बाबा म्हणतात, कारागृह आहे ते कारागृह. अक्षरा एकदाच सांगतो, त्या सूर्यवंशींच्या घरी जायचं नाही आणि त्यांचं नावही इथं काढायचं नाही. विद्या म्हणते, अक्षरा हे आत्ताच व्हायचं होतं का गं? माझं तर डोकंच चालत नाही. हिरा आता खूप बोलते आणि म्हणते, आई ते लोक आपला जीव घ्यायला पण मागे पुढे बघणार नाही. आपण एक काम करूया, पोलीस स्टेशनला जाऊया आणि त्यांची कंप्लेंट करूया.
भुवनेश्वरी चारुहासला म्हणते, अहो नका त्रास देऊ त्यांच्या डोक्याला, आधीच त्यांच्या डोक्याला काय कमी त्रास आहे का? अधिपती, तुम्हाला फॅक्टरीत जायचं ना, तुम्ही जावा, काय काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. चारुहास म्हणतो, तू पाठीशी आहे ना म्हणून सगळी वाट लागली. अधिपती लोटांगण घेत भुवनेश्वरीला नमस्कार करतो. भुवनेश्वरी म्हणते, जग जिंकून या. चारुहास म्हणतो, काय जग जिंकून या, साधं स्वतःच्या बायकोला नाही जिंकता आलं याला, तिला घरात राखता नाही आलं, हकलून दिलं तिला. अधिपती म्हणतो, शब्द जरा जपून वापरा, ते त्यांच्या मर्जीने गेले आहेत, मी नाही जायला सांगितलं. चारुहास म्हणतो, तू तिला जायला सांगितलं म्हणून गेली ती. अधिपती समजून घे ना, हिचं नको ऐकत बसू, तिला घेऊन ये आत्ता. अधिपती, घराच्या लक्ष्मीला बाहेर काढलं ना, घरातली लक्ष्मीसुद्धा निघून जाते. सरस्वतीचा वास या घरात राहिलाच नाहीये, लक्ष्मी पण गमावून बसशील. चारुहास भुवनेश्वरीचं सत्य काढायला लागतो. भुवनेश्वरी म्हणते, धनाजी यांना घेऊन जा. धनाजी येतो. चारुहास म्हणतो, हात तोडून ठेवीला, मुलाचा सहन करतो याचा अर्थ असा नाही कोणाचाही सहन करेल. भुवनेश्वरी म्हणते, अहो तुम्हाला माहिती आहे का पोराच्या आयुष्यात काय चाललंय, का त्याला त्रास देताय? चारुहास म्हणतो, तुझ्यामुळे चाललंय. आता चारुहास संताप करायला लागतो. अधिपती म्हणतो, ग बसता का, तुम्हाला काहीच माहिती नाही इथं काय चाललंय ते. मला नाही बोलायचंय तुमच्याशी पण नाही आणि त्या मास्तरीबाईशी पण नाही. तो निघून जातो. चारुहास ओरडतो, अधिपती थांब. भुवनेश्वरी म्हणते, अहो जाऊ द्या त्यासनी, तुम्हाला त्यांनी मराठीत सांगितलेलं कळत नाही काय? चारुहास म्हणतो, मला मराठीत चांगलं कळतंय आणि याचा बोलवता धनी कोण आहे हे पण चांगलंच कळतंय, तूच घडवलंस ना सगळं. भुवनेश्वरी म्हणते, thank you. तर तो thank you म्हणायला लाज नाही वाटत? भुवनेश्वरी म्हणते, खरं म्हणायला लाज कसली? चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी मी तुला सोडणार नाही. ती म्हणते, काय सांगता? डोळा मारत म्हणते, मग आमच्याशी लग्न करणार? चारुहास म्हणतो, निर्लज्ज बाई आहे तू, मी अधिपतीला सगळं सांगणार. ती म्हणते, सांगा की तुम्हाला काय वाटलं असं वागून ते तुमच्याजवळ येणार की मास्तरीबाईजवळ? चारुहास सूर्यवंशी, तुमचा मुलगा आमचा हाय, हे घर आमचं आहे आणि या घरावर राज्य पण आमचं हाय. आणि तुमच्या सुनबाईचं म्हणाल तर त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःसाठी घराचे दरवाजे बंद करून घेतले. अक्षरा म्हणते, इरा काय बोलतेस, पोलीस कंप्लेंट कोण करणार? इरा म्हणते, तू. अक्षरा म्हणते, मी असं काही करणार नाही. इरा म्हणते, ताई अशी कशी गं तू, तुला काहीच वाटत नाही? त्या लोकांनी प्रेग्नंट सुनेला धक्काबुक्की केली, तिच्या म्हाताऱ्या बापाला मारलं आणि तरी तू गप्प राहणार आहेस? सासरच्या लोकांपुढे तुला बापाचं काहीच वाटत नाही, त्यांची काहीच किंमत नाही. अक्षरा म्हणते, असं काही नाही आहे, बाबांना त्यांनी धक्काबुक्की केली त्याचं मलाही वाईट वाटलं आणि मी ॲक्शन घेणार, पण मी अधिपतींना भेटणार, तिथे काय काय घडलं हे सगळं त्यांना सांगणार. आता इरा चांगलीच हादरते आणि अजून चवताळते आणि अक्षराला जास्तच बोलायला लागते. विद्या म्हणते, इरा तुझी मोठी बहीण आहे ती, ती बघ नाही ती कशी वागते.
अगं ती भुवनेश्वरी त्यांची सख्खी आईसुद्धा नाही आहे आणि तरी त्या घरावर राज्य करते आणि तू लग्न करून त्या घराची सून आहे, तुझ्याशी असं वागतात तर तुझ्या नवऱ्याला काहीच वाटत नाही का गं? त्याला त्या बाईने जन्मसुद्धा दिलेला नाही आहे आणि त्या बाईसाठी त्याने तुला घराबाहेर काढलं. वा, तुला कसं काही वाटत नाही गं ताई? आत्ता हे उद्या मूल झाल्यावर काय करेल हा माणूस? बाबा, मला वाटतं ताई मूर्खच आहे, तिला अक्कल नाहीच आहे. पण तुम्हाला कळतं ना, ताई त्या घरामध्ये सुखी नव्हती, राहणार पण नाही आहे. बाबा, मी मनापासून सांगते, ताईला पुन्हा तिथे मार खायला पाठवू नका. अक्षरा म्हणते, इरा तुला किती वेळा सांगू, तू या सगळ्याच्यामध्ये पडू नकोस. हिरा म्हणते, ताई मला त्रास होतो. अक्षरा म्हणते, तुला त्रास होत असेल तर तू गप्प बस, कारण आता तुझ्या बोलण्याचा मला खूप त्रास होतोय. प्लीज शांत राहा. मी जोडण्याचा प्रयत्न करते इरा, तू तोडण्याचा प्रयत्न करते, तुला कळतंय का? चारस म्हणतो, अक्षराने स्वतःच्या हाताने दरवाजे बंद करून घेतले म्हणजे? भुवनेश्वरी म्हणते, त्यांचा कोणी मित्र आहे म्हणे. चारस म्हणतो, मग? ती मग काय, आता अडाणी नवऱ्याची त्यांना अडचण होऊ लागली. ती घाबरून बघत असते. चारस म्हणतो, छी, किती नीच पातळीला जाशील. भुवनेश्वरी म्हणते, मित्र आमचा नाही, तुमच्या लाडके सुनेचा आहे, मॅड. तर तो काय? ती म्हणती, मदन, मदन नाव आहे त्याचं, मदनाचा पुतळा, पण तुमची लाडकी सून त्याला मॅड म्हणते. चारस म्हणतो, मग काय झालं? आणि तू अधिपतीला काय सांगितलं? त्याच्या डोक्यात काय भरवलं? आता तो खूप बोलतो आणि म्हणतो, म्हणून देवीने तुला एकटी आणि करंटी ठेवली. देवाला पण कळतं ना कोणाला काय द्यायचं. भुवनेश्वरी म्हणते, आमच्या नशिबातील एकटंपण देवाने नाही, तुम्ही दिलं आहे. तो म्हणतो, योग्यच केलं मी. तुझ्यासारख्या बाईला घरात पाळणं म्हणजे स्वतःच्या आयुष्यात स्वतःने विष कालवल्यासारखं आहे. भुवनेश्वरी म्हणते, बेतानं सुनबाईने आमचं लग्न मोडलं, मग आम्ही काय करणार? आम्ही मनामध्ये डूख धरून ठेवला आहे. चारस म्हणतो, तू स्वागताची तयारी केली ना तेव्हाच मनात पाल चुकचुकली. मी जाणार आणि सगळं अधिपतीला सांगणार. ती हात आडवा करते. तो म्हणतो, काय? ती जावा की रस्ता दाखवतो तिकडच्या खोलीचा. ह्या घराचे मालक झालात पण बाप नाही होऊ शकला. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.